अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज मौनी अमावस्या आहे. आपल्या शास्त्रात मौनी अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मौनी अमावस्या व्रतकथा, पूजाविधी आणि महत्त्व पुराणांमध्ये सांगितले आहे. अशी मान्यता आहे की हे व्रत केल्याने, शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रताचे उद्यापन केल्यामुळे सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. धर्मग्रंथ आणि शास्त्रामध्ये या अमावस्येला खास महत्त्व आहे. अशीही मान्यता आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी महोदय नावाचा योग बनतो आणि ते अधिक लाभदायक आणि कल्याणकारी असतो. हे व्रत केल्याने पितरांची संतुष्टी होते, तसेच घरात सुख समृद्धी आणि संततीची वृद्धी होते. तर मौनी अमावस्याचे कथा, महत्त्व आणि मौनी अमावस्याचे व्रतविधी आणि त्याचे लाभ काय आहे ते पाहू. तर मौनी अमावस्याचं व्रत, मौनी अमावस्या हे नावानुसार मौन आणि साधनेचे व्रत आहे. आपण दररोज खूप बोलत असतो, तर कधीकधी जाणते अजाणतेपणाची आपल्या बोलण्याने आपण समोरच्या व्यक्तीचे मन दुखावतो. बोलून झाल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. म्हणून साधनेसाठी मौन अत्यंत आवश्यक मानले जाते. गृहस्थाश्रमातील लोक नेहमी मौन व्रत ठेवू शकत नाहीत, म्हणून एक दिवस निश्चित केला जातो की जी मंडळी घरसंसारात आहे त्यांनी आत्मशुद्धीसाठी मौनव्रताचा संकल्प घ्यावा. मौनी अमावस्येला शक्य असल्यास दिवसभर मौन धारण करावे आणि मानसिकरित्या भगवान शिव आणि विष्णूचे ध्यान करा किंवा स्नान करण्यापूर्वी मौन धारण करा. स्नान झाल्यावरच काही बोला आणि दिवसभर अशी कोणतीही गोष्ट बोलू नका ज्यामुळे कुणाचे तरी मन दुखावेल. मौनी अमावस्येची एक वेगळी कथा आहे. त्यानुसार समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा असुर अमृत कलश घेऊन पळत होते तेव्हा याच दिवशी अमृत कलशातील काही थेंब प्रयागसह अनेक ठिकाणी पडले. म्हणूनच मौनी अमावस्येला प्रयागसह इतर तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान करून दानपुण्य केल्याने अनेक पटींनी लाभ होतो. माघ महिना आणि मौनी अमावस्या दान. माघ महिन्यात तीळ, लोकरीचे कपडे आणि तूप दान करणे खूप पुण्यदायी मानले जाते. म्हणूनच मौनी अमावस्येला या वस्तूचे दान जरूर करावे. तुम्ही खूप मोठं दान करायला हवं असं काही नाही, पण तुमच्या श्रद्धा आणि क्षमतेनुसार थोडं दानही तुम्ही करू शकता. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होते, तसेच त्या व्यक्तीला मुनिपद प्राप्त होते अशी मान्यता आहे. असेही म्हणतात की मौनी अमावस्येच्या दिवशी मानवांना पृथ्वीवर आणणारे पहिले मनुष्य मनु ऋषीचा जन्म झाला होता. मनु ऋषीच्या नावावरून या व्रताला मौनी अमावस्या हे नाव देखील पडले आहे.
आता मौनी अमावस्येचे व्रत, त्याची कथा काय आहे? तर मौनी अमावस्या व्रताशी संबंधित प्रचलित कथेनुसार प्राचीन काळी कांचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती पत्नी दोघेही धर्मात्मा होते आणि शास्त्रधर्माने आपली गृहस्थी चालवत होते. पतीचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवती होते. त्यांना सात मुलगे आणि एक मुलगी होती. तिचे नाव गुणवती होते. गुणवती आता मोठी झाली होती. ती विवाह योग्य झाली होती. धनवतीने देवस्वामीला सांगितले, आता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलाला बोलावले आणि गुणवतीची कुंडली त्याला दिली आणि सांगितले, ज्योतिषाकडून गुणवतीची कुंडली दाखवून घे, ज्यामुळे गुणवतीच्या लग्नाची बोलणी पुढे जाऊ शकतील. ज्योतिषाला मुलीची कुंडली दाखवली तेव्हा त्याने सांगितले की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषाची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळली तेव्हा ते खूप दुःखी झाले आणि त्याचा उपाय विचारला. ज्योतिषी म्हणाला, हे ब्राह्मणा, सिंहल द्वीपात सोमा धोबीन नावाची एक पतिव्रता स्त्री राहते. जर लग्नापूर्वी सोमा तुमच्या घरी येऊन पूजन करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहल द्वीपला पाठवली. दोन्ही भाऊ बहीण समुद्रकिनारी पोहोचून त्याला पार करण्याचा विचार करू लागले. जेव्हा समुद्र पार करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही तेव्हा दोघेही भूक आणि तहानलेले एका पिंपळाच्या झाडाखाली विश्रांती घेण्यासाठी गेले. त्या झाडावर गिदडाचं कुटुंब राहत होतं. त्यावेळी घरट्यात फक्त गिदडाची पिल्ली होती. ती लहानपणापासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे म्हणजे ती लहान लहान होते आणि सकाळपासूनच भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतीकडे पाहत होती. संध्याकाळी जेव्हा गिदडाची आई पिल्लांसाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिल्लांनी झाडाखाली झोपलेल्या भाऊ बहिणीची कहाणी आईला सांगितली. त्यांचे बोलणे ऐकून गिदडाच्या आईला दोन्ही भाऊ बहिणींवर दया आली आणि पिल्लांच्या आग्रहावर ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेन. मुलांना आईचे बोलणे ऐकून आनंद झाला. तिने मुलांना जेवू घातले आणि ती दोन्ही भाऊ बहिणींकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून घेतल्या आहेत. तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या समस्येचे निदान करून तुम्हाला सोमा धोबिनीकडे पोहोचवून देईन. गिदडाचे बोलणे ऐकून दोन्ही भाऊ बहिणींचे मन आनंदित झाले आणि त्यांनी जंगलात उपलब्ध असलेली कंदमुळं खाऊन रात्र काढली. सकाळ होताच गिदडाने दोन्ही भाऊ बहिणींना समुद्र पार करून सिंहल द्वीपात सोमा धोबिनीच्या घराजवळ पोहोचवले. गुणवती सोमा धोबिनीच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागली. दररोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एके दिवशी सोमाने आपल्या सुनांना विचारले, दररोज सकाळी आपले घर कोण सारवून ठेवत आहे? सुनांना वाटले आता आपले कौतुक होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितले, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही आणि हे जाणून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्र पहारा देत बसली. कोण आहे जो दररोज सूर्योदयापूर्वी आपलं घर स्वच्छ छान सारवून ठेवतो आहे? हा विचार तिच्या मनात जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिले की एक मुलगी तिच्या अंगणात आली आणि अंगण सारवायला लागली. सोमा गुणवतीकडे गेली आणि तिला विचारू लागली, तू कोण आहेस आणि का दररोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवते? गुणवतीने आपली सगळी कहाणी तिला सांगितली. गुणवतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाली, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्कीच येईन. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टाळू शकते? गुणवतीचा विवाह होताच तिच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने आपले सर्व पुण्य गुणवतीला दान केले. सोमाच्या पुण्याने गुणवतीचा पती जिवंत झाला, पण पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाच्या पती आणि मुलांचा मृत्यू झाला. पण सोमाने आपले घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितले होते की माझ्या परतण्यापूर्वी जर माझ्या पती आणि मुलांना काही झाले तर त्यांचे शरीर सांभाळून ठेवा. सुनांनी सासूबाईची आज्ञा मानून सर्वांचे शरीराला सांभाळून ठेवले होते. सोमा सिंहल द्वीपाला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विष्णूजींची पूजा करून एकशे आठ वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केल्या. त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतताच तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाली. म्हणूनच मौनी अमावस्या व्रत करणाऱ्यांनी ही कथा ऐकून एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी आणि भगवान विष्णू यांच्यासह शिवजींचीही पूजा करावी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे मौनी अमावस्याचे व्रत आहे आणि या व्रताचं फळ आहे. या दिवशी जरूर तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजा करून जमले तर कच्चे दूध आणि काळे तीळ पिंपळ वृक्षाला अर्पण करा आणि पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा करा. कारण असे मानले जाते की मौनी अमावस्याच्या दिवशी पिंपळ वृक्षावर सर्व पित्र जमा होतात आणि ज्यावेळेस आपण पिंपळाला दूध आणि काळे तीळ अर्पण करतो त्यावेळेस त्या पितरांना शांती मिळते, समाधान मिळते.
विष्णू महाराजांचं वास्तव्य हे पिंपळ झाडामध्ये असते, त्यामुळे जरूर पिंपळाच्या प्रदक्षिणा मारून पिंपळ वृक्षाची आज पूजा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका.